Guys, good evening and welcome back to my new vlog. तर काय आता मी आहे अ, अभिच्या फ्लॅटवर आणि आता मी अभिला पोचवायला चाललो ते अभिच्या मामाकडे अ, खांडेपार येथे. सो गायस, चला तर जाऊया. गाईज, आज रविवार आहे आणि कालच्या रविवारी सुद्धा पण असाच अ, पाऊस मुसळधार पडत होता आणि आजही भरपूर आहे पाऊस. रेड अलर्ट केलेला आहे जाहीर. सो आता आम्ही घेऊन चाललोय ती बघा कार. So let's go. आता आम्ही पोचलेलो आहे ते खांडेपार ब्रिजवर आणि तुम्हाला त्या साईडीन बघू शकता तुम्ही अं, किती पाणी आलंय ते. मुसळधार पाऊस पडत आहे सकाळपासून.
ही आहे मांडवी नदी आणि आता चला तिथेच माझ्या मामाचं घर आहे, तिथे बघूया किती पाणी आलंय ते. सो let's go, चला आता.
आणि तुम्ही इकडं आता पाहू शकता आता अं, रस्त्याची हालत काय झाली आहे ती, खराब झालाय सगळा रस्ता. आणि गाईस, तुम्ही इकडे पाहू शकता तिकडे आता वरून मागे स्टार्ट केलेला तो पण आता परत बंद केलेला आहे रोड. आणि आता याच रोडानं आम्हाला जायचं भेटते आणि बघा किती खड्डे पडले आहेत त्या रस्त्याला.
Highway, windows down low. Sunset paints the sky in a fiery glow. Mountains rise up, touching clouds above, valleys below.
तर काय आता फायनली आता आम्ही पोचलेलो आहे अभिच्या मामाकडे आणि आता आम्ही पहिले जाऊया ते मंदिरामध्ये, अ, दर्शन करून येऊया.
तर काय हे आहे दत्त मंदिर आणि तुम्ही इथली मूर्ती पाहू शकता.
तर काय आता आमचं दर्शन करून झालेलं आहे आणि इकडं तुम्ही पाहू शकता ही नदी आहे आणि आज अ, मुसळधार पाऊस पडत असल्या कारणामुळे अ, नदीला पूर आलेला आहे. हे बघा किती पाणी आलंय ते तुम्ही पाहू शकता इकडून. असा समज कंटिन्युअस रात्रभर पडत राहिला तर वरती येऊ शकतं देवळापर्यंत पाणी. आणि इकडं आता तुम्हाला दाखवतो, हे बघा इकडं सप्तकोटेश्वराचं मंदिर आहे आणि ते सगळं बुडलेलं आहे बघा, पाण्याखाली गेलेलं आहे, अर्ध पाण्याखाली गेलेलं आहे बघा. आणि हा समोर दिसतोय तो खांडेपार ब्रिज आहे. किती भरलंय ते तुम्ही बघा पाणी आणि हळूहळू पाणी वाढत आहे. शक्यता आहे की अ, जास्ती पाऊस पडला तर वरती येऊ शकतं इकडं देवळापर्यंत. तर काय आता मी जरा खालती आलेलो आहे आणि तुम्ही इकडं आता पाण्याचा झोत ब- पाहू शकता किती अ, जो जोरात आहे तो. हे बघा इकडून आणि ह्या पाणीला आता टेकलेलं आहे पाणी हे बघा आणि हळूहळू करून आता वाढत आहे पाणी.
आता संध्याकाळचे वाजलेले आहे साडेचार आणि आता पिऊया तो गरम गरम चहा, स्पेशल अद्वैतच्या हातचा. बघा इकडे आता करत आहे. नाही नाही, आता आम्ही इकडं चहा प्यायला बनलेले आहे, गरमागरम चहा. आता चहा पिऊन झालेला आहे आणि आता जरा परत मी आलोय ते इकडं पाणी बघण्यासाठी. तुम्हाला आता इकडून दाखवतो. हे बघा, हे सप्तकोटेश्वराचं मंदिर आहे आणि चारी बाजूला इकडं बघा पाणीच पाणी आहे. बघा इकडून किती आलंय तुम्ही पाहू शकता इकडून. तर तुम्ही इकडं बघू शकता, आता इकडं त्यांच्या कुरागळामध्ये सुद्धा इकडं पाणी शिरलेलं आहे. हे बघा, आणि मागे दोन वर्षापूर्वी असंच पाणी आलेलं आणि हे सगळं देऊळ सुद्धा हे आहे ते सगळं पाण्याखाली गेलेलं. आणि हे इकडं आता दिसतंय तुम्हाला ते सगळीकडे पाणीच पाणी होतं. जवळजवळ एक मीटर हाईट होती पाण्याची त्यावेळी. आणि तुम्हाला तिकडे स्टेप दिसत आहेत, तितकापर्यंत सगळं पाणी भरलेलं. तर काय आता आम्ही निघालेलो आहे घरी जायला परत. आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहे पावणे पाच आणि आम्ही नंतर येणार आहे. आणि आता मी चाललेलो आहे, पाऊस कंटिन्युअस चालू आहे इकडं. तर काय आता मी पोचलेलो आहे घरी आणि आता घरी येऊन हे बघा इकडं मी आता खात आहे इडली फ्राय. बघा इडली आणि इकडं घेतलेला आहे सॉस. तर मंडळी आता खाऊन पिऊन झालेला आहे आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.